ठाकरेंना मोठा झटका, बारा वर्षे शिवसेनेत काम केलेल्या तरुणाचा राजीनामा, दोन कारणंही पुढे सांगितली आहे त्यांनी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, बारा वर्ष शिवसेनेत सक्रिय सहभाग, नागपूरचं ग्रामीणचं युवा सेना जिल्हाप्रमुखपद आणि विशेष म्हणजे आदित्य ठाकरे यांच्या जवळचा नेता अशी ओळख असलेला लोकेश बावनकर यांनी तडकाफडकी राजीनामा दिला आहे. ऐन निवडणुकीच्या काळात महत्त्वाच्या नेत्यानं पक्षाचा राजीनामा दिल्यानं ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि आगामी काळात महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. याआधीच त्यांनी ठाकरे Uddhav Thackeray गटाला राजीनामा दिला आणि जिल्ह्यात मोठा धक्का बसलेला आहे ठाकरे गटाला. ठाकरे गटाचे नागपूरचे ग्रामीणचे युवा सेना जिल्हा प्रमुख लोकेश बावनकर यांनी तडकाफडकी राजीनामा दिला आहे. बावनकर यांनी आपला राजीनामा थेट आमदार आदित्य ठाकरे यांना पाठवला आहे. त्यात त्यांनी दोन कारणंही नमूद केलेली आहे. ठाकरे गटाला लागलेली गळती आणि स्थानिक राजकारणामुळं त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आहे. लोकेश बावनकर यांनी बारा वर्षापासून शिवसेनेत हे सक्रिय होते. युवा सेना प्रमुख ठाकरे गट आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांचे ते जवळचे सहकारी होते. नागपूरचं ग्रामीणचा युवा सेना जिल्हा प्रमुख म्हणून काम करताना पक्षाची विचारधारा, बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा संदेश, Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांचं नेतृत्व गावागावात पोहोचवण्याचं प्रामाणिकपणे प्रयत्न केला. पक्षाचं प्रत्येक कार्यात, आंदोलन असो किंवा संघटना बांधणी, मी संपूर्ण समर्पण भावनेनं त्यात सहभाग घेतला. तरुण कार्यकर्ते यांच्यात पक्षाची ओळख मजबूत करण्यासाठी सर्व प्रयत्न केले. पण मागील काही काळापासून माझ्या मनात प्रचंड गोंधळ, अस्वस्थता निर्माण झाली. पण संघटनेत घेण्यात आलेल्या स्थानिक पातळीवरील निर्णयाशी मी सहमत नाही, त्यामुळे राजीनामा देत असल्याचं बावनकर यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.